पुढची महत्त्वाची बातमी, raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा स्वातंत्र्य दिनापूर्वी सोडवला जाईल असा विश्वास मंत्री bharat gogawale यांनी व्यक्त केला आहे. raigad सोबतच नाशिकचा तिढा देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोडवतील असं त्यांनी म्हटलंय. रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळावं आणि 15 ऑगस्टला गोगावलेंनाच झेंडावंदन करायला मिळावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं उद्योगमंत्री uday samant यांनी म्हटलंय. सामंतांच्या या वक्तव्याला पाठिंबा देताना गोगावलेंनी हा विश्वास व्यक्त केलाय. तर uday samant आणि bharat gogawale या दोघांनीही नेमकं काय म्हटलंय बघूया.
आजही वैयक्तिक एक शिवसैनिक म्हणून आणि शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे एक कार्यकर्ता म्हणून आज देखील माझी मनापासूनची हीच इच्छा आहे की भरतशेठ गोगावले हेच रायगडचे palakmantri झाले पाहिजे. झेंडावंदनाचा मान देखील भरतशेठ गोगावलेंनाच मिळावा ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी राहणार आहे.
तिढा सुटावा यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि मला वाटतं कदाचित 15 ऑगस्टच्या अगोदर हा तिढा सोडवला जाईल आपल्या या तिन्ही नेत्यांच्या बरोबर असं वाटतंय.
असाच संघर्ष nashik जिल्ह्याचा सुद्धा आहे. तिथेही राष्ट्रवादी आणि shiv sena सत्तेतल्याच पक्षांमध्ये जी आहे ती दरी आणि त्यामुळे पालकमंत्रीपदाचा तिथलाही तिढा सुटला.
ज्यावेळेला रायगडचा सुटेल त्यावेळेला तिथला पण सुटेल.